या एका केळीचा वापर करून मूळव्याधीचा त्रास कशा प्रकारे कमी करता येतो ते आज आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मूळव्याधीचा त्रास आजकाल बऱ्याच जणांना जाणवत आहे. सुरुवातीच्या काळातच असे काही सोपे घरगुती उपाय केले तर पुढील भयंकर त्रासापासून नक्कीच आपली सुटका होऊ शकते. या आणि अशा अनेक घरगुती उपायांच्या माहितीसाठी आरोग्यदायी आयुर्वेदाला लाईक आणि फॉलो करा. या उपायासाठी आपण एक पिकलेली केळी घ्यायची आहे, ती अशा प्रकारे सोलून घ्यायची आहे. चमच्याच्या मदतीने यामध्ये अशा प्रकारे चार खड्डे करून घ्यायचे आहेत. यानंतर यामध्ये डिकेमली पावडर एक एक चिमटी या प्रमाणामध्ये भरायचे आहे. पोट साफ न होणे, बद्धकोष्ठता, शौचाला कडक होणे आणि नंतर शौचातून रक्त येणे, कोंब जाणवणे अशा प्रकारचा मूळव्याधीचा त्रास वाढत जातो. केळी आणि डिकेमली हे दोन्ही घटक यासाठी अत्यंत गुणकारी आहेत. आयुर्वेदिक दुकानात किंवा किराणा दुकानामध्ये देखील डिकेमली पावडर म्हणजेच नाडी हिंगू पावडर उपलब्ध होईल. आता ही केळी पाच मिनिटे अशीच ठेवून नंतर संपूर्ण सोलून ती खायची आहे. तीन ते चार दिवस हा उपाय नियमित करा.